नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण हिरव्या कोवळ्याची भाजी टिफिनसाठी बनवणार आहोत आणि हिरव्या कोवळ्याची भाजी ही खूप छान लागते खायला. टिफिनसाठी म्हटल्यानंतर आपल्याला ती अतिशय छान पद्धतीने बनवायची आहे. चला तर मग आपल्याला हे कोहळे छान मीडियम साईजमध्ये कापून घ्यायचे आहे. बघा, आपण सगळे कापून घेतलेले आहे. त्यानंतर आपण हे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुतल्यानंतर आपण एका पॅनमध्ये तेल घालून त्यामध्ये मोहरी आणि जिरे तडतडून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालणार आहोत आणि कांदा घातल्यानंतर आपण त्याला परतून घेतलं की त्यामध्ये लसणची पेस्ट घालणार आहे. लसणची पेस्ट ही छान लालसर होत आली की त्यामध्ये आपण धनिया पावडर घालणार आहे आणि थोडा मसाला घालणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये हळद घालणार आहे आणि चवीनुसार आपल्याला जसे लागेल तसे आपण तिखट घालणार आहे. ही भाजी मी अतिशय सोप्या पद्धतीने बनवत आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेले टमाटर घालायचे आहे आणि टमाटर परतून झाले की आपण कोहळ्याचे जे बारीक तुकडे केले होते कापून ती आता घालून द्यायचे आहे आणि मीठ टाकून छान परतून घ्यायचे आहे आणि आपण त्याची एक छान वाफ काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की आपण एक वाफ काढून घेतलेली आहे आणि आपल्याला पुन्हा हे एकदा वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण पुन्हा झाकण ठेवून एकदा वाफवून घेणार आहोत. बघा किती छान आपली भाजी शिजलेली आहे. त्यामध्ये काहीही मी आज घालणार नाही आहे. त्यामध्ये थोडे पाणी घालून आणखीन थोडी त्याला मऊसूत बनवून घेणार आहे. आता पुन्हा एकदा आपण थोडे पाणी घातलेले आहे आणि पुन्हा एकदा वाफ काढून घेणार आहे. आता आपली भाजी परफेक्ट तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीने तेल वेगळं केलेले आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. ही अतिशय साध्या पद्धतीने बनवलेली भाजी आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.